नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सध्या महाराष्ट्रामध्ये तसंच संपूर्ण देशभरामध्ये आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा चालू आहे. आठव्या वेतन आयोगासोबतच राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात देखील गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. मिळालेल्या माहितीनुसार maharashtra राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% करण्याबाबतचा निर्णय पुढील महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. 15 जूनच्या सुमारास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होईल अशी माहितीही समोर आली. दरम्यान महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळण्याआधीच maharashtra राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सध्याच्या सरकारकडून 3 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. दिनांक 27 मे 2025 रोजी सध्याच्या सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली. हे बैठक राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यात कर्मचाऱ्यांच्या हिताचे
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.